गुड मॉर्निंग सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर चला सकाळची माझी थोडीशी आता साफसफाई वगैरे जे काही आपली रोजची असते तर तेच सगळं सुरू आहे. तर आता झाडू वगैरे मारायचं आहे घरात. बाहेरचा वगैरे सगळा मारून झालेला आहे माझा झाडू वगैरे, पोर्चमधला वगैरे, आणि मागचाही झाडांकडला वगैरे जो भाग आहे तर तिकडची सगळी माझी झाडझूड वगैरे झालेली आहे. आणि आता घरातला वगैरे आवरायला घेतलं मी. तर आधी सोफ्याचे जे कवर वगैरे आहे तर तेच सगळे झटकून वगैरे घेतले, कारण सगळी धूळ वगैरे असते त्याच्यावर. तर त्यामुळे झाडण्याआधीच एकदा छान झटकून वगैरे घेतली की त्यात असलेला जो काही कचरा वगैरे आहे तर तो पडून जातो आणि मग झाडण्यामध्ये तो सगळा कचरा निघून जातो. नाहीतर मग ते तसंच राहिलं की तो कचरासारखा झाडल्यानंतरही ना मग पडत वगैरे राहतो. त्यामुळे झाडण्याआधी एकदा सोफ्याचे कवर वगैरे सगळं झटकून घेतलं की सगळा कचरा एकत्र निघून जातो. आणि त्यानंतर ना थोडे टेबल वगैरे त्यावरची धूळ, जे फ्लावर पॉट वगैरे होते तर ते सगळं मी ना झटकायला पुसायला वगैरे घेतलं होतं. कारण ना काल रात्री ना थोडा पाऊसही आला होता आणि एवढ्यात ना सारखा म्हणजे वारा खूपच सुरू आहे, ज्याच्याने ना धूळ जास्तच म्हणजे उडत येत असते, त्याच्यामुळे ना थोडीशी धूळ धूळच वाटत होती. आणि कारण दिवाळीची जी काही cleaning झाली त्यानंतर मग दिवाळीची सगळी कामं होती, फराळ करणं आणि भरपूरशी आपली सणाची जी काही कामं असतात तर त्या सगळ्या कामामध्ये मग या सगळ्या गोष्टींना विशेष काही वेळ दिला नाही. आता बरेच दिवस झाले की घरी पण नव्हती आणि मग त्यानंतर आल्यानंतर आता काही ना काही कामंही सुरूच आहे. तर आता एक एक करून तेच थोडं थोडं मला सगळं घरातलंही आवरायचं आहे. आणि हा जो कासव तुम्हाला हातात दिसतोय ना, तर अपेक्षाने ना आता शाळेला सुट्ट्या लागण्याआधी तिने दिव्यापासून हा कासव बनवलेला होता. म्हणजे शाळेमध्ये त्यांना प्रोजेक्ट होता की दिव्यापासून काहीतरी बनवा, तर तिने तो कासव बनवलेला होता. तर त्याचे पाय ना जरा तुटलेले आहे, म्हणून ते फेविक्विकनी चिपकवायचे आहे, म्हणून ते थोडं मी बाजूला ठेवून दिलेले आहे, कारण छान वाटत होता तो कासव. आणि काल जसा की सक्षमचा बर्थडे वगैरे झाला तर हेच सगळे सेलोटेप वगैरे जे काही भिंतीला लागलेले होते तर तेच सगळं काढायला घेतलेलं आहे मी.
कारण मग ते त्याचे ना सगळे डागं पडतात भिंतीला. आणि अपेक्षाने ना सगळे फुगे फोडून टाकले तिने. तर तसेही आता मुलं थोडे मोठे आहे, त्यामुळे फुगे वगैरे काही खेळत नाही आणि ते भिंतीला लागून राहिले की ते सेलो टेपचे सगळे डागं पडतात भिंतीला आणि काढून जर ठेवले बाजूला तर ते घरामध्ये उडत राहतात. त्यामुळे मग ते तिने फोडूनच टाकले. आणि मग इकडे झाडझूड वगैरे सगळी करायला घेतली मी. तर बघा किती कचरा निघालेला आहे घरामधून. म्हणजे कितीही नेहमीही म्हणजे साफसफाई चालूच असते, काही ना काही करतच असते मी घरात साफसफाई वगैरे, तरी घरात कचरा येतोच कुठून हेच काही कळत नाही मला कधी कधी. आणि अपेक्षाचा तो क्राफ्टचा वगैरे तर कचरा वेगळा असतोच तो, तर तोही सगळा मी काढला होता थोडाफार,
कारण ती काही ना काही नवीन नवीन गोष्टी तर बनवतच असते, मात्र
पसाराही तेवढाच करून ठेवत असते. तर असो, पण पसारा केल्याशिवाय ती शिकणारही नाही कुठल्या गोष्टी. तर मग सगळं झाडून वगैरे घेतलं. त्यानंतर मग घरात आणि बाहेरचा पोर्च वगैरे जो काही होता तो सगळा मी पुसून घेतला. आणि मग दारामध्ये रांगोळी वगैरे काढायची होती, तर ती मी अपेक्षालाच काढायला लावली. तर अगदी छोटीशीच रांगोळी तिने दारामध्ये काढलेली होती, कारण मला जरा आता वेळही होता थोडंसं आंघोळीला वगैरे, बाकीचे कामं वगैरे होते त्यामुळे. तर तिनेच मग छोटीशी रांगोळी दारात काढली होती. आणि मग थोडा कच्चा चिवडा करायला घेतलेला होता मी मुरमुऱ्यांचा. तर जरा आता दिवाळीचा फराळ खाऊन थोडा कंटाळा आलेला होता, तर म्हटलं चला थोडासा कच्चा चिवडा करावा. आणि माझ्याकडे सगळ्यांनाच आवडतो कच्चा चिवडा, अधेमध्ये बनतच असतो माझ्याकडे. आणि मी जरी नाही बनवला तरी मुलांना यांना भरपूर आवडतो हा चिवडा. अधूनमधून तेही बनवत असतात कच्चा चिवडा. तर थोड्या डाळिया वगैरे टाकल्या होत्या मी, मात्र शेंगदाणे वगैरे काही टाकले नाही त्याच्यात. ज्यांना ज्यांना लागत होते ते वरूनच घेतले, कारण अपेक्षाला शेंगदाणे अजिबात आवडत नाही, ती सगळं काढूनच ठेवत असते. मात्र आम्हाला सगळ्या गोष्टी टाकूनच चिवडा ना छान वाटत असतो. मात्र तिच्यामुळे काही मग मी जास्त गोष्टी टाकल्या नव्हत्या. ज्याला ज्याला जे जे लागत होतं ते वरूनच मग ते सगळ्या गोष्टी टाकून आम्ही चिवड्यामध्ये घेतलेल्या होत्या. तर सगळे या तुम्हीही नाश्ता करायला. तर मग सगळ्यांचा नाश्ता वगैरे झाला. आणि ना सकाळपासून आज उघडझाप उघडझाप असंच थोडंसं वातावरण सुरू होतं. मात्र आता थोडीशी ऊन आल्यासारखी झाली होती, कारण रात्री जसं की मी सांगितलं की पाऊस आलेला होता, त्याच्यामुळे ऊन निघते की नाही असंच वाटत होतं. मात्र आता ना थोडीफार ऊन निघालेली होती. तर म्हटलं चला आता किती दिवस हे कपडे ठेवणार आहे, तर जेवढे होईल तेवढे आज धुवून टाकते आणि बाकी मग नंतर बघते. कारण सगळे कपडे धुवून ना जागच्या जागी लागून गेले कपाटात की बरं वाटतं, नाही तर सारखा घरामध्ये सगळं असं पडून राहिलं की सगळा पसारा पसारा वाटत असतो. तर मग सगळे कपडे ना मी धुवायला घेतले आणि थोडा वेळात ऊन येत होती तर थोड्या वेळात आभाळ येत होतं, त्यामुळे तेही एक टेन्शन वाटत होतं, कारण मी कपडे भरपूर काढले होते धुवायला. पण म्हटलं आता काढले आहे तर ते धुवावेच लागणार आहे. तर मग धुतले मी कपडे. आणि ना हा गोटा खूप छान आहे माझा कपडे धुण्याचा, छान निघतात कपडे आणि मला आवडतं त्या गोट्यावर कपडे धुवायला. म्हणून मी ना असा म्हणजे तो गोटा बनवूनच घेतलेला आहे छान कपडे वगैरे धुण्यासाठी.
कारण जेव्हा माझी वॉशिंग मशीनही सुरू होती तेव्हाही मी रोजचे जे कपडे असायचे ते हातानेच धुवायची. मात्र आठवड्यातनं दोनदा वगैरे मी मशीन लावत होती. जेव्हा एक्स्ट्रा कपडे वगैरे मी काढायची त्याचवेळी मग मी मशीन लावत होती आणि बाकी रोजचे माझे जे कपडे होते ते मी हातानेच धुवायचे. तर सगळे कपडे वगैरे धुवून झाले माझे आणि त्यानंतर मग काही कपडे मी इथे खाली टाकले होते आणि काही मग वर टाकले होते, कारण भरपूर कपडे होते. तर वारा वगैरे छान सुरू आहे, त्यामुळे वाळून जातील सायंकाळपर्यंत वगैरे कपडे, कारण फक्त पाऊस तेवढा यायला नको, म्हणजे वाळून जातील ते कपडे. या पावसाचंही काही कळत नाही, हिवाळा लागलेला आहे पण थंडी अजिबात पडून राहिलेली नाही
आणि सारखा अधूनमधून हा पाऊसच येत असतो.
आधी तर नवरात्री वगैरे सुरू झाली की थंडीची अगदी चाहूल म्हणजे लागून जात होती आणि दिवाळीपर्यंत चांगलीच थंडी पडत होती.
मात्र सगळं ऋतुचक्र जे काही आहे तर ते आता सगळं उलटंच चाललेलं आहे.
कधीही पाऊस येतो आणि एवढा पाऊस येऊनही गरमी तेवढीच होत असते.
अजिबात वातावरण ना थंड वाटत नाही. तर चला मी ना जे काही थोडे पातळ वगैरे कपडे होते ते सगळे खाली टाकले होते, म्हणजे जे की थोडे लवकर वाळून जातील. आणि वर थोडे जे जाडे कपडे होते जीन्सचे वगैरे जे काही पॅन्ट वगैरे होते तर ते सगळे मी वर घेऊन आलेली होती वाळवायला. आणि थोडं सक्षमलाही मदतीला घेतलं होतं, कारण कपडे धुता धुता बराच उशीर झालेला होता आणि माझा स्वयंपाक वगैरेही आता सगळा व्हायचा होता, म्हणून मग तोही आला होता थोडा कपडे वगैरे वाळू टाकायला.
तर आता छान वारा वगैरे सुटलेला आहे, तर कपडे वगैरे वाळून जाणार माझे. तर आता आंघोळ वगैरे झाली आणि मग मी स्वयंपाक वगैरे करायला घेतला. तर स्वयंपाकामध्ये पाटोडीची भाजी करायला घेतलेली होती. तर जी लाटी पाटोडी असते ना तीच मी करायला घेतलेली होती. तर कधी कधी अशीही करत असते, तर कधी थापलेली पाटोडी वगैरे मी करत असते. तर मला तर थापलेलीच पाटोडी आवडते, पण अपेक्षाला अशी आमच्याकडे आवडत असते पाटोडी,
त्यामुळे मग ना अधूनमधून अशी जी काही लाटलेली पाटोडी असते ना तर ती करत असते.
तर पोळ्यांसाठी कणिक वगैरे मी भिजवून ठेवलेली आहे आणि आधी भाजीला वगैरे मी फोडणी टाकून दिली आणि मग आता मी पोळ्या करणार,
कारण तोपर्यंत कणिकही छान ना मुरून जाते आणि त्याच्या पोळ्याही छान होतात. आणि इकडे अपेक्षालाही काही पाटोडी बनवायच्या होत्या, म्हणून मग किचनमध्ये तीही आलेली होती काही पाटोडी कापण्याकरिता.
आणि मुलांना आवडतात अशा गोष्टी करायला. आणि मग पोळ्या वगैरे करून घेतला आणि सगळा स्वयंपाक झाला होता माझा. आणि इकडे अपेक्षाने देवपूजा वगैरे करून घेतली होती, कारण कामं करता करता उशीर झाला होता आणि मग मुलांनाही भूक वगैरे लागली होती, त्यामुळे स्वयंपाकही करायचा होता मला. तर मग अपेक्षाला मी पूजा वगैरे करायला म्हटलं की, कारण पूजेला खूप उशीर झाला असता मला, तर मग तिने देवपूजा वगैरे केली. मात्र मग फुलं वगैरे सगळी मी वाहली, कारण तिचा मूड असला की ती फुलं वगैरे वाहते, नाही तर मग नाही वाहत.
पूजा तेवढी करून घेते,
पण तेवढंही केलं तरी भरपूर आहे तिने. आणि मुलांच्या मनामनानेच थोडंसं घ्यावं लागतं आणि हळूहळू लागते त्यांना सगळ्या गोष्टीची सवय. तर मग जेवण वगैरे झालं, त्यानंतर मग सगळे भांडी वगैरे घासून मी ओटा वगैरे आवरून घेतला. तर इकडे ना आज गव्हाचं पीठ दळून बोलावलं होतं मी, कालच गहू वगैरे निवडून ठेवले होते.
आणि ज्वारी वगैरेही. तर आता सक्षम दळण वगैरे घेऊन आलेला होता, तर थोडं ज्वारी पण दळून बोलवलेली होती मी, कारण आता थोडी थंडी वगैरे पडायला लागली की ज्वारीच्या भाकरी वगैरे छान लागतात खायला. तर म्हणून मग थोडं ज्वारीचं पीठ दळून बोलावलं होतं आणि मग ते सगळं डब्यांमध्ये वगैरे मी भरून घेतलं होतं. आणि दुपारी मग सगळी कामं वगैरे झाल्यानंतर मी ड्रेस थोडा फिटिंग करायला घेतलेला होता माझा एक, बऱ्याच दिवसापासूनचा होता, तर त्याची फिटिंग वगैरे करायची राहिलेली होती आणि थोडा शॉर्टही करायचा होता त्याला मला, तर तेच थोडं मी करायला घेतलेलं होतं. आणि मशीन वगैरे घरी राहिली की अशी छोटी मोठी जी काही कामं आहे तर ती घरच्या घरीच होऊन जातात. तर सलवार सूट, ड्रेसेस वगैरे शिवता येतात मला आणि आधी शिवायची मी स्वतःचे वगैरे, पण आता सगळे रेडीमेडच छान छान ड्रेसेस येतात, त्यामुळे शिवलेले ड्रेस वगैरे काही घालत नाही मी, रेडीमेडच घेत असते. आणि शिवण क्लास वगैरे झालेला आहे माझा, म्हणजे सक्षम लहान होता तेव्हाच केला होता मी. तसं तर मम्मी बाहेरचे ब्लाऊज वगैरे शिवायची आम्ही लहान लहान होतो तेव्हा, आणि मोठं झाल्यानंतरही, आणि शिवण क्लास देखील घ्यायची. मात्र तेव्हा मी कधीच इंटरेस्ट घेतला नव्हता त्या सगळ्या गोष्टीमध्ये. मात्र नंतर मग कळलं की नाही, थोडंफार तरी आपल्याला शिवणकाम हे आलंच पाहिजे, म्हणजे आपण घरच्या घरी तरी काही ना काही छोट्या मोठ्या गोष्टी तरी आपल्याला शिवता आल्या पाहिजे, म्हणून मग मी शिवण क्लास वगैरे लावलेला होता. आणि अपेक्षा ना लहान असताना भरपूर असे तिच्यासाठी छान छान फ्रॉक वगैरे शिवत होती मी आणि घालायची ती लहान होती तर, मात्र आता शिवलेही तरी ती काही घालायला बघत नाही. मागे एका साडीचा ना घागरा शिवून दिलेला होता मी, पण ती काही विशेष घालत नाही, अधूनमधून कधीतरी घालत असते, त्यामुळे आता जास्त काही शिवत नाही. तर चला, सगळे कपडे देखील माझे वाळलेले होते आणि कपड्यांच्या सगळ्या घड्या वगैरे घालून घेतल्या. तर इथेच व्लॉगचा एंड करते. व्लॉग आवडला असल्यास लाईक, कमेंट व सबस्क्राईब करा.